मुंबई महानगरपालिकेचा निकाल आला आणि एक गोष्ट स्पष्ट झाली की मुंबईवर आता भगवा तर असेल, पण तो ठाकरेंचा नाही तर हिंदुत्वाचा असेल. निकालानंतर devendra fadnavis म्हणाले, हिंदुत्व आणि विकासामुळे आम्ही जिंकलो. पण या निकालाच्या मागे एक असा आवाज होता जो गेल्या अनेक महिन्यांपासून उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेंना डिवचत होता. तो आवाज म्हणजे nitesh rane. नितेश राणेंनी ज्या पद्धतीने हिंदुत्वाचा मुद्दा रेटला, या मुद्द्यामुळे मुंबईतल्या मतदानाचं पूर्ण गणितच बदलून टाकलंय. ज्या हिंदुत्वाच्या मुद्द्यावर बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेनेची इमारत उभी केली, त्याच मुद्द्याने आज ठाकरे बंधूंना मुंबईत धोबीपछाड दिलंय. nitesh rane आणि भाजपच्या आक्रमक हिंदुत्वाने मुंबईकरांच्या मनावर कशी भुरळ घातली सांगतो या व्हिडिओमध्ये. मुंबईच्या राजकारणामध्ये हिंदुत्व हा शब्द काही नवीन नाही. बाळासाहेब ठाकरेंनी एकोणीसशे साठच्या दशकामध्ये मराठी अस्मितेपासून सुरू केलेला प्रवास हिंदुत्वावर येऊन स्थिरावला होता. पण दोन हजार सव्वीसच्या या महानगरपालिका निवडणुकीत एक मोठा बदल पाहायला मिळाला. तो बदल म्हणजे हिंदुत्वाचा आक्रमक आणि थेट अवतार. भाजपचे आमदार nitesh rane यांनी या निवडणुकीत हिंदुत्वाचा मुद्दा ज्या पद्धतीने लावून धरला, त्याने अनेक जुन्या राजकीय जाणकारांच्या भुवया उंचावल्या. nitesh rane यांनी निकालापूर्वीच एक विधान केलं होतं की ज्या एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुका होत आहेत तिथे फक्त जय श्रीराम म्हणणारेच महापौर खुर्चीवर बसलेले दिसतील. या आक्रमकतेमुळे भाजपचा जो मतदार हिंदुत्वाच्या मुद्द्यावर थोडा थंडावला होता तो पुन्हा एकदा चार्ज झाला. या वादाची ठिणगी पेटली ती I love मोहम्मदच्या बॅनर्सवरून. जेव्हा मुंबईमध्ये हे बॅनर्स दिसले तेव्हा नितेश राणेंनी आक्रमक पवित्रा घेत त्यांनी स्पष्ट सांगितलं की ही भूमी महादेवाची आहे, एम फॉर महाराष्ट्र आणि एम फॉर महादेव. तिथूनच मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीला एक वेगळा धार्मिक रंग चढायला सुरुवात झाली. नितेश राणेंनी सतत हेच बिंबवलं की उद्धव ठाकरेंचं हिंदुत्व हे आता मवाळ झालंय आणि ते मुस्लिम मतदारांच्या अटी शर्तींवर चाललंय. बाळासाहेबांचा वारसा सांगणाऱ्या उद्धव ठाकरे आणि aditya thakare यांच्या हिंदुत्वावर भाजप आणि nitesh rane यांनी वारंवार प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. उद्धव ठाकरेंचं हिंदुत्व हे आता काँग्रेसच्या दावणीला बांधलेलं हिंदुत्व आहे, अशी टीका नितेश राणेंनी केली होती. निकालानंतर nitesh rane यांनी उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेंची ज्या पद्धतीने खिल्ली उडवली त्यावरून त्यांना हेच सांगायचं होतं की हिंदुत्वाच्या या लढाईमध्ये जनता भाजप सोबतच आहे. मुंबई महानगरपालिकेत हा हिंदुत्वाचा कार्ड खेळण्यामागे एक मोठं राजकीय गणित होतं. मुंबईत मोठ्या प्रमाणावर हिंदी भाषिक आणि उत्तर भारतीय मतदार आहेत, जे पारंपरिकपणे भाजपचे समर्थक आहेत. पण दुसरीकडे मराठी मतदारांमध्ये शिवसेनेची पकड मजबूत होती. भाजपने nitesh rane आणि इतर आक्रमक नेत्यांना समोर करून मराठी मतदारांना हे पटवून देण्याचा प्रयत्न केला की मराठी अस्मिता आणि हिंदुत्व हे काय वेगळं नाही. ठाकरे बंधूंनी मराठी अस्मिता आणि मराठी मुस्लिम एकत्रीकरणाचा मुद्दा उपस्थित केला, पण bjp ने कठोर हिंदुत्व प्लस विकास यांचा मेळ घालून ठाकरेंच्या लाईनला शह दिला. जेव्हा नितेश राणेंनी प्रक्षोभक भाषणं किंवा धार्मिक अस्मितेचे मुद्दे काढले तेव्हा त्याचा परिणाम असा झाला की मध्यमवर्गीय हिंदू मतदार जो पूर्वी शिवसेनेला मतदान करायचा तो आता भाजपच्या या आक्रमक भूमिकेकडे झुकला. विकासाच्या गप्पा तर सर्वच पक्ष करतात, पण जेव्हा अस्मितेचा प्रश्न येतो तेव्हा मतदार अधिक आक्रमक पर्यायाकडे वळतो. हेच या निकालातून सिद्धही झालं.
या सगळ्याचा सर्वात मोठा फटका कोणाला बसला असेल तर तो बसला ठाकरे बंधूंना. बाळासाहेब ठाकरेंचा वारसा असूनही उद्धव आणि aditya thakare यांना मुंबईची सत्ता टिकवता आली नाही. याचं मुख्य कारण म्हणजे मतदारांना आता तडजोडीचं हिंदुत्व मान्यच नाहीये. फडणवीस म्हणतात त्याप्रमाणे विकास सोबत जेव्हा हिंदुत्वाची जोड मिळते तेव्हा तो एक डेडली कॉम्बिनेशन ठरतो, जे मुंबईत आपल्याला सगळ्यांनाच पाहायला मिळालं. फडणवीसांचा हिंदुत्व आणि विकास हा मंत्र चालला, पण त्या मंत्राला नितेश राणेंच्या आक्रमक टीकेने जी धार दिली त्यामुळेच आज मुंबई महानगरपालिकेत पंचवीस वर्षांचं ठाकरेंचं वर्चस्व मोडीत निघालंय. पण आता प्रश्न हाच उरतो की आगामी काळात हेच हिंदुत्व भाजपला मुख्य अजेंडा असणार का? तुम्हालाही असं वाटतं का की मुंबईत ठाकरेंच्या मराठीच्या मुद्द्यावर हिंदुत्वाच्या मुद्द्याने मात केली? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लगावबत्ती या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.